विंचूर शहरात धक्कादायक प्रकार घडलेला असून मित्रानेच आपल्या मित्रावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. ही घटना विंचूर येथील मारवाडी पेठ परिसरात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. व्यापारी पवन नंदकुमार जाजू हे आपल्या घरासमोर उभे असताना विंचूर येथील मनोज बोराडे हा तेथे आला आणि काही कारणावरून त्यांच्याशी वाद घालत अचानक धारदार चाकूने वार केले. या हल्ल्यात पवन जाजू गंभीर जखमी झालेले असून त्यांना स्थानिक नागरिकांनी तात्काळ लासलगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. मात्र जखमा गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. या घटनेनंतर आरोपी मनोज बोराडे हा घटनास्थळावरून फरार झालेला होता. तथापि लासलगाव पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार पवन जाजू आणि मनोज बोराडे हे दोघेही मित्र असून काही वैयक्तिक कारणावरून हा वाद निर्माण झाला असल्याची माहिती समोर आली आहे. विंचूर परिसरात या घटनेनं खळबळ उडालेली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशन येथे अ, लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.